मनमाडला दोन शाळकरी मुलांचा ट्रकखाली सापडून मृत्यू. मनमाड बाजार समितीजवळ असलेल्या पाटील गॅरेज समोरील घटना. शाळा सुटल्यानंतर दोन्ही विद्यार्थी घरी जात असताना झाला हा अपघात. मनमाड नाशिक रोडवर दोन शाळकरी मुलांचा ट्रकखाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. हे दोघेही दहावीत शिकत असल्याची माहिती समोर येत असून यामध्ये एक मुलगी आणि एक मुलाचा समावेश आहे. या घटनेमुळे शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नाशिकच्या मनमाड येथील चांदवड रोडवरील पाटील गॅरेजसमोर चांदवडकडून मनमाडकडे येत असताना रस्त्यात गायी अंगावर आल्याने त्यांना वाचवताना बॅलन्स जाऊन मोटारसायकल पडली व यावेळी मागून येणाऱ्या ट्रकने या दोघांनाही चिरडले. यात मोटारसायकलवरील आदित्य मुकेश सोळसे व वैष्णवी प्रवीण केकान राहणार हनुमाननगर या दोन शाळकरी मुलांचा मृत्यू झाला आहे. अपघात इतका भीषण होता की या दोन्ही मुलांचं ओळख पटणे देखील शक्य नाही. त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पोलिसांनी या वाहन चालकाला ताब्यात घेतले आहे. Awaaz N News Marathi, Manmad.